नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायात हगल्या मुतल्या गोष्टीसाठी जर तुम्ही डॉक्टरांना जर बोलत असाल ना गोट्यामध्ये, तर तुमचा गोटा आहे ना कधीच प्रॉफिटमध्ये जाणार नाही. आता त्यातली एक गोष्ट सांगतो की सायलेंट हीट, त्यालाच आपण काय म्हणतो की मुकामाज, आपला जनावर मुकामाज करतं आणि हे कसं ओळखायचं, आणि यासाठी आपण काय करतो की शेतकरी डॉक्टरांना बोलवतो. म्हणून म्हणतो की आपल्याला ह्या गोष्टी माहीत पाहिजेत. सायलेंट हीट ओळखणं खूप सोपं आहे मित्रांनो, एकदम नॅचरली आणि सोप्या भाषेत मी सांगणार आहे की कशा प्रकारे ओळखायचं आहे की आपल्याला सायलेंट हीटवरती गाय आहे किंवा मुकामाज केलेला आहे. आणि एक गोष्ट सांगतो की हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला का नाही शेवटपर्यंत, तर शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की तुमची गाय सायलेंट हीटवरती आली का नाही, एका इंजेक्शनात तुम्ही भरणार आणि एका इंजेक्शनात गाय गाभण राहणार, गॅरंटी देऊन सांगतो मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बऱ्याच टायमिंगला आता काय झालंय की सायलेंट हीट, त्याला मुका माज आहे ना, या हा कळतच नाही, समजतच नाही. आता जिथं मुक्त गोटा आहे तिथं ठीक आहे, गाई एकमेकाच्या अंगावर झेपा मारतात, ह्या गोष्टी समजतात आपल्याला. पण आपल्याकडं आता सत्तर ऐंशी टक्के तर बंदिस्त गोटा, म्हणजे आपण जनावरं बांधूनच ठेवतो आणि यावरती आपल्याला समजत नाही की गाई हिटवर आहे की नाही. औषध वगैरे सोडलेलं असलं तर काय होतं की घाण टाकता टाकता गाई सोट टाकायला सुरुवात करते आणि आपल्याला समजत नाही की हिटवर आहे की नाही गाई. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि यामध्ये काय होतं की हिटवर येऊन जाते गाई आणि आपल्याला समजतच नाही ती गाय हिटवर होती का गाईनं सोट टाकलाय की काय, नक्की समजतच नाही की काय करायचं. कारण सोट सोट तर टाकतच असते, म्हणजे बळच तर कंटिन्यू येतच असतो, पण काय करायचं समजत नाही. आणि डॉक्टरांना बोलवलं की चार्जेस लागतात, कारण कोणताही डॉक्टर फुकट काम करत नाही, कारण त्यांना सुद्धा गोट्यावर यायचं म्हटल्यानंतर पेट्रोल पाणी बाकीच्या गोष्टी बघाव्या लागतात, त्यामुळे त्यांना सुद्धा पैसे द्यावेच लागतात. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत की सायलेंट हीट कशी ओळखायची. साधे सिंपल सांगतो मित्रांनो, समजा दुपारच्या टायमिंगला बारा एकच्या टायमिंगला तुमची गाय गोठ्यामध्ये बसलेली असेल निवांतपणे आणि सोट आला, म्हणजे काय बळस आला बाहेर, गायच्या लघवीच्या मार्गातून बळस आला. टायमिंग नोट डाऊन करा, किती वाजता तो बळस आला आहे. साधारणतः बाराचा समजा की तुम्ही बारा वाजता हे चेक केलं आणि बारा वाजता बघितलं ते गायीनं सोट टाकलेला आहे, बळस टाकलेला आहे. इथं लगे आपल्याला डॉक्टरांना बोलवायची गरज नाही मित्रांनो, की आपण काय करतो की लगेच संध्याकाळी बोलवतो डॉक्टरांना चेक करायला. कधी कधी काय होतं की गर्भाशयातील हा सोट आहे ना बाहेर सुद्धा पडतो, कधी कधी हिटवर नसल्यावर सुद्धा. इथं लगे आपल्याला डॉक्टरांना बोलवायची गरज नाही. चोवीस तास आपल्याला आहेत मित्रांनो अजून, आपल्याला लगेच या लगे काय ए आय करायचं नाही. तुम्ही सोट टाकला आणि चार पाच तासात जर इंजेक्शन भरलं तर तुमची गाय गाभण राहणारच नाही.
कारण त्यासाठी टायमिंग द्यावा लागतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आता समजा बारा वाजता तुम्ही चेक केलं आणि सोट टाकलाय गायनं, बळस टाकलाय. आता संध्याकाळी काय काय करायचं मित्रांनो, ज्या टायमिंगला आठ नऊ दहाच्या रेंजमध्ये गोठ्यामध्ये ज्या टायमिंगला गाय आराम करतात का नाही, आता परत काय होतं की बारा नंतर गाय उठते, परत आपला वैरणीचा टायमिंग, धाराचा टायमिंग यावरती गाय बसते उठते, त्यामुळे सोट बाहेर येत नाही. पण मित्रांनो एक आठ नऊ नंतर आहे का नाही रात्रीच्या परत गाय बसलेली असते, म्हणजे आराम करतात. समजा त्या टायमिंगला जर सोट टाकला गायनं सेम टू सेम, तर समजायचं मित्रांनो तुमची गाय हिटवरती, सायलेंट हिटवरती. कारण ज्या टायमिंगला गाय बसल त्या टायमिंगला जर सोट येत असेल ना मित्रांनो, तर आपली गाय सायलेंट हिटवरती आहे. काय होतं की कधी कधी सोट टाकते आणि आपण म्हणजे सकाळी बारा वाजता सोट टाकला आणि संध्याकाळी बसल्यानंतर सोट टाकत नाही मित्रांनो, त्या टायमिंगला गाय हिटवर नसते. ह्या हार्मोनल इनबॅलन्स असतो, हार्मोनल किंवा त्या गर्भाशयातील जो सोट असतो तो बाहेर पडत असतो. त्या टायमिंगला आपली गाय हिटवर नसते. हिटवर असल्यानंतर गाई कंटिन्यू सोट टाकते मित्रांनो. म्हणजे सकाळी बारा वाजता बसलेले असेल तर सोट टाकते, संध्याकाळी आठ वाजता नऊ वाजता बसलेले असेल तर सोट टाकणार मित्रांनो. आता काय करायचं, सकाळी काय करायचं मित्रांनो, सकाळी आपल्या गायला परत एकदा चेक करायचं की ज्या टायमिंगला गाय बसली का नाही किंवा असं पाठ पाठ त्या टायमिंगला बघायचं सोट पडलाय का. सोट जर पडला असेल ना तर शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट मित्रांनो तुमची गाई हिटवर आहे. लगेच डॉक्टरांना कॉल करा, दहा अकराच्या रेंजमध्ये मित्रांनो गायला ए आय करा. साधारणतः दहा अकरा बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत, म्हणजे ह्या टायमिंगमध्ये आपल्या गायला ए आय झालंच पाहिजे. कारण मित्रांनो ह्या टायमिंगला जे की गर्भाशयात जे अंड होतं ना ओव्हरीमध्ये, त्याचं एओ ओव्ह्युलेशन होण्याचा पिरियड चालू झालेला असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा टायमिंग असतो आणि गाईचा माज हा जिरायला चालू झालेला असतो, म्हणजे संपायला स्टार्टिंग झालेली असते आणि ह्याच पिरियडमध्ये आपल्याला ए आय करायचं असतं. गॅरंटी देऊन सांगतो मित्रांनो, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की तुमची गाय एका इंजेक्शनात गाभण राहणार, एका इंजेक्शनामध्ये गाभण राहणार. म्हणून मित्रांनो हगल्या मुतल्या गोष्टींसाठी आपल्याला डॉक्टरांना बोलवायची गरज पडली नाही पाहिजे, कारण साध्या सिंपल गोष्टी असतात, ह्या आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि ओळखता आल्या पाहिजेत. आपल्याला काय हात टाकून बघायची गरज नाही, आपल्याकडे काय सोनोग्राफी नाही किंवा आपण एवढं टेक्निकल पण नाही की डॉक्टरांसारखे हात टाकून आपल्याला लगेच चेक करता आलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टी चेक करू नका किंवा ह्या गोष्टींच्या नादी लागू नका. सिंपल आहे, आपल्या गाईचा सोट बघून आपली गाय हिटवर आहे की नाही ओळखता आली पाहिजे, तरच आपल्याला हा दूध व्यवसाय परवडणार आहे, आपला प्रॉफिटमध्ये राहणार आहे दूध व्यवसाय. व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.